त्रिजगती नाटोपे.
सुग्रीव म्हणू लागला, प्रभू, आज आणखी म्हणले हा गेलेला हनुमंत आणि म्हणले हनुमंत हा बुद्धिमतम वरिष्ठ आणि बलवान आहे बर का, काहीतरी विघ्न आला असावा म्हणून त्या हनुमंताला वेळ लागला असावा, धीर धरा.
आदत दाटुंगा महावीर, मुखी राम नाम निरंतर, तया कोण अर्थ दुस्तर, कार्य सादर साधेला.
जो म्हणले गेल्याला आणि म्हणले वीर हा म्हणले सामान्य नाही बर का, आदत डाटुंगा तो वीरे, गेल्याबरोबर कार्य केल्याशिवाय परत येणार नाही. तुम्ही म्हणले आणि असताना वेळ घाबरू नका असं आणि बोलू लागले.
आ ब्रह्मादी दुर्धर शक्ती, त्वरिता परतला मारुती, ऐसे न मानावे रघुपती, शीघ्र गती
मारुती. येईला. ज्या म्हणले हनुमंताच्या अंगामध्ये दुधर म्हणले आणि असणारा शक्ती पावर आहे, गेलेला हनुमंत रिकामा कदापि येणार नाही असं आणि बोलू लागला.
तव उत्तरेच्या दिशा भागी, जैशी दगदगी तागी, दिसता हो लगवेगी, येता सुमार्गी देखिला.
त्यामध्ये म्हणले आले असणारा उत्तर दिशेकडून बरका आणि म्हणले दिव्य बली आणि हातावर डोंगर आहे, त्या डोंगरावर म्हणले आणि असणारा दिव्य औषधी चमचम करू लागल्या, असा उजेड सगळ्याला दिसला.
आधीच हनुमंत दिसा, पुच्छ पर्वत सबळ, देखोनिया वानर पाळ, एक एक सळ पळाले.
गावा मला सांगू लागले, आधीच म्हणले हनुमंत ढिसाळ बर का, हातामध्ये म्हणले डोंगर आहे आणि त्या डोंगरावर म्हणले आली वली लकलक करू लागल्या. ही म्हणले आणि परिस्थिती बघितली, भेकुडे वानर भयभीत झाले.
एकी लंगिली गिरी कंदरे, एकी पर्वत शिखरे, एकी समुद्र तीरे, एक उत्तरे पळाले.
काही म्हणले दर्याकडे पळाले, काही डोंगरावर गेले, काही सागराच्या किनारे जाऊन लपून बसले बर का. एवढी भित्ती त्या वानराला त्या ठिकाणी निर्माण झाली.
एकरी घाले कपाटी, एकरी घाले दिपुटी, एकी झाडा घातली मिठी, एक संकटी पडियले.
काही म्हणले वानर थरथरा जागेवर कापू लागले, काही ना मोठ्या मोठ्या झाडाला मिठ्या मारल्या, काही म्हणले आणि असताना पळ काढला, अशी अवस्था निर्माण झाली.
एक भरले दस दिशा, एकच दाटला घसा, एक बोलावले सहसा, एकी दिवसा संडीला.
जी काही अंगामध्ये पावर होती बरं का, ती निघून गेली. काही कांचा म्हणले घसा रडून रडून म्हणले कोरडा पडला.
एक सरसावले उदासी, एक वृक्षा ते हातवशी, एक घेऊनी पर्वतासी, समुख रणासी चालिले.
भेकुडे होते ते पळून गेले आणि जे शूरवीर होते बरं का, ते जावो अथवा राहो, दृढ पांडुरंगे भाव, त्यांना आणि असणारा मोठे मोठे शिळा पर्वत घेतला आणि युद्धाला उभा राहिले.
एकी वळिलिया मुष्टी, दात खाती करकराटी, एकी वळिलिया पुचेटी, भयसुर दृष्टी देखोनिया.
त्या ठिकाणी म्हणले काही काना शेपटाच्या आकडे वळले, काही काना आल्या आला विघ्नाने असणारा क्षणात नाहीसा करू करकरा दात खाऊ लागली.
आ वानर भयभीत इतरसा पळत, अंतरिक्षा काय दिसत, झाले विस्मित सकळिक.
त्या क्षणाला सगळी म्हणले वानर सेना, 18 पद्म वानर काही पळाले, काही भिकुडे म्हणले पळून गेले, धट होते ते विचार करू लागले.
आ देखून या कपीची देखून या कपीचा आकांत, क्रोध झाला क्रोधनावित, चाप करोनी सजित, काय बोलत रघुवीरा.
ज्या क्षणाला आपली सेना भयभीत झाली बर का, आणि हे प्रभू रामचंद्रांना बघितलं, क्रोध अनावर झाला, बाण काढला आणि ते राम त्या ठिकाणी काय बोलू लागले?
सुग्रीवानी विभीषणा, अंगदादी वानरगणा, स्वस्थ करुनी अंतःकरणा, माझे वचना परिसावे.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवाला, अंगदाला आणि विभीषणाला प्रभू रामचंद्र काय बोलू लागले?
भेने पळती वानर गण, तयासी द्यावे मायावी राक्षस दारुण, येता धावून आकाशी.
अभयदान. त्या ठिकाणी सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीवा, जी आपली वानर सेना भिवू लागली, दाही दिशेला पळू लागले, त्यांना आणि असणारा आश्रय द्या, आकाश मार्गे येणारा राक्षस ती आणि असणारा मी बघून घेतो, असे राम बोलले.
रूप धरणी दिसा, जैसा दिसे अग्नी कल्लोळ, मारू आला गोळांगुळ, रूपे विशाळ भासत.
जो म्हणला आणि राक्षस बर का अगडबंब माझ्या वानराला मारायला ना एका बाणामध्ये म्हणले तसा आणि असणारा निबांध करीन, असे आणि राम.
आ भेडसवितसे सर्वासी, पळवितसे वानरासी, बाणी निवटीन मी यासी, निमिषार्धेसी सत्वर.
राम म्हणू लागले, जे राक्षस आणि माझ्या राम सेनेला भिडविते, त्यांना म्हणले बाण काढेन, क्षणात त्या राक्षसाला निधळून टाकीन, असे आणि बोलले.
आ स्वबोनिय श्रीरामचंद्र, करावा जवळ सहार, चापी सजिता शर, तव कपींद्र
केला.
रामचंद्रानं बाण काढला, बाण जोडला आणि बाण सोडावा बर का. इतक्यामध्ये येणारा राक्षस असून तो हनुमंत आहे असा म्हणले ओळख पटली.
सवे बाण पुचे डोंगर, जैसा दिसे अग्नी रुद्र, रूप धरोनी भयंकर, तेथे सत्वर पावला.
मग म्हणले त्या हनुमंतानं हातावर डोंगर आहे, मुखामध्ये म्हणले प्रभू रामचंद्राचं नमस्मरण आहे बर का. आणि जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम असा म्हणले येऊन उभा राहिला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. चला शेलोकर, शेलोकर दोघं चला.
चला नंतर.
विनवणी हाची धंदा गोविंदाचे. राम जय राम जय जय राम. हरी हरी.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्र.
वा, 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 वा.
सैन्याचे मेळी कारिगिरी ठेवोनी पृथ्वीवरी. नमाया कपी केशरी वानर भारी चालिला.
स्वामी आत्मा विश्वाचा भगवंताची सोय साचा, केवी उल्लंघू याची वाचा, लावीन कथेचा अन्वय. असो दिव्य औषधी समवेत मारुतरायाचं उड्डाण असणारं त्या ठिकाणी आलेलं आहे. उड्डा या ठिकाणी बलाढ्य पर्वत खाली ठेवलेला आहे. खरोखरच असणारं साष्टांग नमस्कार. पर्वत या ठिकाणी जे दिव्य औषध या ठिकाणी असणारं बाण आलेला होता, त्या बाणाला स्वतः मारुतराया बोलू लागले, क्षेम सांगावे भरतासी, ताबडतोब लक्ष्मणाला उठवू, राजा रावणाचा घात, सीतामाता बंधनमुक्त करून तुझ्या भेटीसाठी येऊ.
क्षेम सांगावे भरतासी, उठवीन या सौमित्रासी, जाळून रावणासी अयोध्येसी शीघ्र येऊ.
वा, वा, वा. काय वाचक? ओहो, त्या ठिकाणी गेल्याबरोबर क्षेम सांगावे भरतासी, ताबडतोब लक्ष्मणाला उठवीन, राजा रावणाचा घात, सीता बंधनमुक्त करून आम्ही येऊ.
आज्ञापित भरत बाणा बाण करोनिया नमन गगना उसळला जाण अर्ध क्षण लागता.
वा. श्रीराम प्रभू मारुतरायाची विनंती झाल्याबरोबर जशा प्रकारे एखादा बालक किंवा असणारा शिष्य फणा असणारा चालावा, तशा प्रकारे बाण परत फेकला.
बोलविता भरत बाणासी, बाण उसळला गगनासी.
विजू.
विजू तडपे आकाशी तेने वेगेसी चालिला.
अवाढव्य असणारा एखादा पर्वत, बलाढ्य बाण वगैरे असणारा आहे या ठिकाणी जशा प्रकारे वीज कडकडाट व्हावी तशा प्रकारे बाण परत ठरलेला आहे.
लकित डोंगर जैसा दिसे रत्नाकर ठेवून या मेळीकारी सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
जो बलाढ्य पर्वत स्वतः मारुतीरायानं योग्य स्थानी असणारा ठेवला, श्रीराम प्रभूच्या दर्शनासाठी निघाला.
लोटांगण श्रीराम चरणा पुढती पुढती करी नमना नमन सुग्रीव विभीषण अंगदही जाना नमियेला.
पुढती. श्रीराम सन्मुख या ठिकाणी गेलेला आहे, साष्टांग नमस्कार केला. अंगद, नळ, नीळ, जांबुवंत यांना देखील नमस्कार केला.
जामुवंत नमिले जुत्पत्ती समस्त घेऊन अति विनीत काय बोलत कपिंद्र.
राजा सुग्रीव, अंगद, नळ, नीळ, जांबुवंत यांना नमस्कार केला. आदरपूर्वक खाली मान घालून मारुतराया बोलू लागले.
मज विलंब लागला तेथ विघ्ने उठली बहुत.
वा वा.
त्याच्या आधी पर्वत वेळा निश्चित लाविले.
मारुतराया बोलू लागले, सासूला चहा करण्यासाठी सांगितला, मोबाईलवर बोलत असताना चहा करण्यासाठी उशीर झाला, मला माफ करा.
शक्ती झाली प्रतिहात काहीच नाटवे मत बहुत चुकुर झालो तेथ मग रघुनाथ स्मर्येला.
ओहो, लाईट देखील नव्हती, कार्य साध्य करायचं होतं. श्रीराम प्रभूला साष्टांग नमस्कार केला. कशा प्रकारे कार्य साध्य व्हावं, ताबडतोब रेडी असणारा चहा झाला.
अंतरात्मा श्रीरामचंद्र बुद्धी दिदाली खडतर समूळ उपडोनी डोंगर मग सत्वर चालिलो.
वा वा. भगवंता भगवंता, तुझ्यासारखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण करी. नामस्मरण केल्याबरोबर कसा पर्वत न्यावा, काय कार्य साध्य करावं, ताबडतोब बलाढ्य रामनामाचा गजर केला, पर्वत उपडून घेऊन निघालो.
मार्गी येता सत्वर शरवर्तले थोर बाण पातला वेग उत्तर अति सुंदर नामांकित.
संध्याकाळच्या वेळी बलाढ्य पर्वत घेऊन नंदीग्राम स्थानी आलो. आल्याबरोबर राम नामांकित बाण पाहिला, माझ्या रामाचा बाण होय म्हणून त्या बाणाबरोबर नंदीग्राम स्थानी गेलो.
बाणी राम नाम देखता अति विस्मय झाला चित्ता नामी अनुसरणी तत्वता गेलो रघुनाथा बाण संगे.
ही बाण दुसऱ्याचा नाही, माझ्या रामाचा बाण होय, अतिक्रमण याचं करू नये. साष्टांग नमस्कार केला, बाणाबरोबर नंदीग्राम स्थानी गेलो.
मी अविवेकी पाले खाई रमर कटणीने विचार भुलविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
भगवंता भगवंता, त्रिसत्य मला माफ करा, मी अविवेकी पाले खाईल मर.